हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? माहीत असणार. तर चला, आज तुमच्यासोबत मस्त अशी मी recipy शेअर करत आहे, ती म्हणजे मेथी पराठा. तर खूप मस्त हेल्दी आहे. तर चला recipy बघूया. तर ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा. तर मी मेथी बघू शकता तुम्ही, मस्त अशी वॉश करून घेतलेली आहे आणि एका साईडला मी बटाटे पण बॉईल करायला ठेवलेले आहेत.
तर तुम्ही अशा पद्धतीने कधी मेथी पराठे बनवले आहेत का ते तुम्ही मला नक्की सांगा. आणि ह्या पद्धतीने मेथी पराठे बनवून बघा आणि इतके मस्त लागतात ना, खायलासुद्धा इतके टेस्टी लागतात आणि बनवायला पण खूप इझी आहेत बघा. तर चला, सर्वात पहिलं मी करून घेतलेले आहेत बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि बटाट्यांना जास्त कामझाम नको म्हणून मी मस्त त्याला बारीक बारीक काप करून पटकन असे शिजवून घेतले, कारण की घाय. तर त्याला मॅशरने मस्त असं मॅश करून घेतलेलं आहेत एकदम बारीक असं. आणि ते बारीक झाल्यानंतर ना मेथी अशी मस्त क्लीन करून घेतलेली मी. आणि त्यानंतर आता मेथीला आपण छान असं चिरून घ्यायचं आहे बघा. तर जेवढं बारीक चिरता येईल तेवढं बारीक चिरावं, त्याने मस्त अशी मेथीला नाही का बाइंडिंग येते आणि छान होतात मेथी पराठे त्याने. तर छान असे आता मी मेथी चांगली बारीक चिरून घेत आहे. आणि सकाळची गडबड बघा वेगळीच असते पटकन. आणि आता थंडीच्या दिवसात ना सकाळ सकाळी असं पराठे वगैरे खाऊशी वाटतात बघा, त्यामुळे हे पटकन होतं पण आणि खायलासुद्धा छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा एकदा. आणि मी पण फर्स्ट टाईम केलेले आहेत हे बटाटे वगैरे टाकून आणि खूप मस्त झालेले, म्हणून म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर आता मी त्यात टाकत आहे धना पावडर, लाल चटणी पावडर, हळदी आणि ओवा हे सर्व टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. तर तुम्ही अद्रक लसूण मस्त असं कुटून घ्या, माझ्याकडे पेस्ट होती आणि वेळ पण होता त्यामुळे मी पेस्ट टाकून दिलेली आहे. त्यानंतर आता त्यात टाकलेले आहे 5 चमच बेसन आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला सर्व मिश्रण. आणि त्यानंतर ना आपल्याला पीठ टाकायचं आहे. तर आता पटकन असं आता मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला त्यात गव्हाचं पीठ. तर जोपर्यंत आपलं पीठ मस्त असं घट्टसर होत नाही तोपर्यंत पीठ टाकत राहायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर टाकायचं आहे त्यात तीळ आणि मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आता टाकून झालेलं आहे. आणि त्याचबरोबर मी आता थोडंसं तेल पण टाकत आहे. तर एक पळीभर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर चला आता मस्त असं मिक्स करून त्याच्यात आपल्याला छान असा गोळा मळून घ्यायचा आहे बघा, छान नरम. तर चला आता पटकन मी मळून घेते. ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आपल्याला जेवढं लागेल तेवढंच पाणी टाका, जास्त पाणी टाकू नका, नाहीतर लगेच फिसकटतं ते पीठ, म्हणजे लगेच ओलं होऊन जाईल खूप जास्त. त्यामुळे तर आता थोडं थोडं पाणी करून टाकून मळून घ्यायचं आपल्याला.
तर आता मी छानसा असा डो तयार करून घेतलेला आणि त्याबरोबर आपलं जे पीठ हाताला लागलेलं असतं त्यावर थोडंसं पीठ टाकून चांगला हात चोळून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता टाकत आहे तेल परत थोडंसं, आणि तेल लावून छान असं परत एकदा आपलं पाटीवरचं वगैरे सर्व पीठ व्यवस्थित काढून घ्यायचं आणि मग परत एकदा छान एक मळून घ्यायचं आपल्याला पीठ. तर आपल्याला रेस्टला ठेवायचं असेल तर ठेवू शकता, ठेवलं तर आजी म्हणजे अजून छान होतात. तर थोडंसं ठेवायचं रेस्टला. आणि मला पण काय गडबड होती सकाळ सकाळी, ह्यांना पण भूक लागते, त्यामुळे मग मी पटकन असे लगेच बनवायला घेतलेत बघा. तर चला आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता मी तेलामध्ये थोडं तूप टाकून घेतलेलं आहे. तर आता मी एक असं छान लाटून घेतलेलं आहे गोलचं आणि त्यावर आता चौकोनी असं मी आकार दिलेला आहे, थोडंसं काहीतरी वेगळ्या शेपमध्ये, आणि खूप छान झालेले बघा, खुसखुशीत आणि खायलासुद्धा टेस्टी झालेले. मी तर खूप म्हणजे मन भरलं पण पोट म्हणजे पोट भरलं सॉरी, पण मन भरलं नाही, इतकी भारी झालेले बघा पराठे. तर चला आता पटकन असे आता माझे झालेले आहेत करून, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा बघा. तर तव्याला आता एकदा मी थोडं तेल लावून घेत आहे बघा, आणि त्यानंतर आता त्यात आपल्याला टाकायचे आहेत पराठे. तर मी असे 2-3च केले कारण की वेळ पण नव्हता आणि त्यामुळे पटकन असे नंतर आपले गोल गोल करून टाकलेले मी. तर छान आपल्याला तेल लावून मस्त असे मीडियम गॅसवर खरपूस भाजून घ्यायचेत बघा पराठे, जेणेकरून मस्त लागतील. तर झालेला आहे आता माझा पराठा. आता मी हे देत आहे ह्यांना, मस्त सॉससोबत देणार आहे, चटणी नाही केलेली मी, तुम्ही चटणीसोबत पण देऊ शकता, पण सॉससोबत खूप भारी लागत होतं. आणि त्याबरोबर चाय पण घेतलं तर अतिउत्तम भारी लागतं बघा. तर मी तर चायसोबतच खाल्लं कारण की मला काही इतकं सॉस आवडत नाही, तर मी ह्यांना सॉससोबत दिलेला आहे. तर असे मी पटकन असे असे भरपूर पराठे करून घेतलेले आहेत. आणि थंडीच्या दिवसात बघा सकाळ सकाळी भूक लागते पण, आणि थंडी खूपच वाढलेली आहे आता सध्या हल्ली.
तर चला आता बाकीचे पण मी पटकन असे करून घेते. त्याबरोबर आरवला पण लगेच लागलं, मग आरवला पण देते मी लगेच काढून एका साईडला. आणि असं काय केलं ना सकाळी तर पोरं पण खातात पोट भरून आणि त्यांचं दिवसभर चालू असते बघा मस्ती. त्यामुळे सकाळी काहीतरी हेल्दी केलं ना तर बरंच असतं बघा. काहीतरी दूध बिस्किट देण्यापेक्षा हे बरं आहे, म्हणजे आपल्यासोबत ते पण खातात असे. तर झालं आहे माझं तर ते पण करून. तर चला आता पटकन असे बाकीचे करून घेते. ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा तुम्ही. तर आता माझे सर्व पराठे झालेले आहेत करून आणि मी माझ्यासाठी घेतलेले आणि बघू शकता तुम्ही इतके मस्त झालेले ना, खूपच मस्त खुसखुशीत झालेले पराठे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर बाय, भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.